मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओ अगोदर एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. एका गृहिणीचा पोर्टफोलिओ आहे. पोर्टफोलिओमध्ये फक्त 3 शेअर आहेत आणि ते तिन्ही शेअर 3 वर्षापूर्वी घेतलेले आहेत आणि जवळपास रक्कम ही डबल झालेली आहे, म्हणजे प्रॉफिट हे जवळपास डबल होत आलेलं आहे. 92% जवळपास प्रॉफिट झालेलं आहे. तर ही आहे होल्डिंगची पॉवर. त्या महिलेनं हा पोर्टफोलिओमध्ये असणारे 3 शेअर घेतल्यानंतर 2-2.5 वर्षापर्यंत ते शेअर चालले नाही, खाली आले तरीही विकले नाही आणि होल्ड केले म्हणून हे पैसे बनलेले आहेत. पैसे तेव्हाच बनतात जर तुम्ही होल्ड केले तर. सोल्ड केले तर पैसे बनणार नाहीत. म्हणून मी सांगत असतो होल्ड करा, सोल्ड करू नका, पैसा बनेल. फक्त हा नियम जो आहे तो चांगल्या ग्रोथ असलेल्या कंपनीमध्येच लागू आहे. जर ज्या कंपनीचे सेल्स प्रॉफिट चांगले नाहीत किंवा लॉसमध्ये आहे त्या कंपनीमध्ये होल्ड केलं तर पैसा जाऊ शकतो. तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ अवश्य बघा. आणि तुम्हाला जर ह्या चॅनलवरचे विचार चांगले वाटत असेल, चॅनल चांगलं वाटत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करू. ह्या व्हिडिओमध्ये आपण 4 ग्रोथ असलेल्या कंपन्यांची चर्चा करणार आहोत. त्यामध्ये पहिली कंपनी आहे अरमान फायनान्स. फायनान्स क्षेत्रामध्ये काम करणारी ही कंपनी 1861वर ट्रेड करत आहे. 4.57, 4.5% वर ही कंपनी शुक्रवारी काल वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप फक्त 1950 करोडचा आहे, म्हणजे मार्केट कॅप छोटा आहे. हीच कंपनी जेव्हा मोठी होईल, बजाज फायनान्स 4.5 लाख करोड मार्केट कॅप असलेली कंपनी आहे. ही कंपनी जशी 1 लाख किंवा 50,000 मार्केट कॅप होईल तर त्या पटीत आपले पैसेही वाढलेले आपल्याला पाहायला मिळतील. स्टॉकचा पी फक्त 11चा असलेला पाहायला मिळतोय. ROC 21.9, ROE 29.5, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10 आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होईल. प्रॉफिट ग्रोथ बघा, 85% प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 22.1ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. EPS चांगले वाढलेले बघू शकता तुम्ही. मीडियन पी जो आहे तो इथं 17चा आपल्याला पाहायला मिळतोय. ही डॉट डॉट रेषा जी आहे ती मीडियन पी आहे आणि कंपनी त्याच्या खाली ट्रेड करत असलेली इथं आपण बघू शकतो. म्हणजे कंपनी आपल्याला गुंतवणुकीची चांगली संधी देत आहे आणि पी जो आहे एकदम खालच्या लेवलला आपल्याला भेटत आहे. अशा वेळेस केलेली गुंतवणूक आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. ह्या कंपनीचे सेल जर पाहिले तर मार्च 2013पासूनचे रेव्हेन्यू आहेत 17 करोडचे रेव्हेन्यू 661 करोडपर्यंत आलेत आणि 3 करोडचं प्रॉफिट हे 174 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ जर आपण इथं बघितली तर एकदम चांगली असलेली पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ तर 3 वर्षाची ट्रिपल डिजिट आहे 154%ची, 10 वर्षाची 44%, 5 वर्षाची 46% आणि 3 वर्षाची 154% आहे. आणि गुंतवणूकदाराला जो पैसा बनवून दिलेला आहे तुम्ही इथं बघू शकता, 10 वर्षामध्ये 54%चा, 3 वर्षामध्ये 39 आणि 5 वर्षामध्ये 39 आणि 3 वर्षामध्ये 36%चा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. चालू वर्षामध्ये कंपनी -17% आहे, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. प्रॉफिट ग्रोथ चांगली असूनही कंपनी आपल्याला खाली मिळत आहे. रिझर्व्ह बघू शकता, रिझर्व्ह जे आहे 802 करोडचं आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 1725 करोडचं कर्ज आहे, म्हणजे रिझर्व्हपेक्षा कर्ज जास्त आहे. पण ही कंपनी फायनान्स क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे हा विषय आपण इथं इग्नोर करू शकतो. चार्ट बघितला तर कंपनी सपोर्टवर असलेली पाहायला मिळते. सपोर्टच्या एकदम जवळ आलेली आहे 1859 आणि जवळपास कंपनी तिथं दोनदा सपोर्ट घेऊन वर गेलेली आहे. पहिल्या सपोर्टला जवळपास तिथंच ट्रेड करत आहे आणि त्याच्यानंतरचा जर सपोर्ट म्हणला तर 1150चा आहे, तिथपर्यंत कदाचित येणार नाही. 1500चा सपोर्ट ती कदाचित पुन्हा 1550चा सपोर्ट ती कदाचित घेऊ शकते. परंतु हे दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. कंपनीचे ग्रोथ चांगली आहे, चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे ॲक्शन कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट, 1344वर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. 1.23% ही मायनस झालेली आहे आणि ही बांधकामासाठी लागणारे मोठमोठे जे क्रेन्स आहेत म्हणा, हायड्रोलिक क्रेन्स असतील किंवा इक्विपमेंट असतील, कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट असतील किंवा लोडर असतील, हे ती बनवते. मार्केट कॅप जर पाहिलं तर 15,999 करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो. स्टॉकचा पी जर पाहिला तर 46.4चा आहे, ROC 42.2, ROE 30.6, face value 2ची आहे, 76.8ची प्रॉफिट ग्रोथ आहे, म्हणजे प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. पी दोन्हीचे ROC व ROE हे दोन्हीही चांगले आहेत. प्रमोटर होल्डिंग 65.4ची आपल्याला पाहायला मिळते. EPS बघा, चांगले EPS वाढलेले आहेत त्या कंपनीचे. मीडियन पी जो आहे त्याच्यावर कंपनी ट्रेड करत आहे, तरीही कंपनीची ग्रोथ चांगली असल्यामुळे इथं आपण गुंतवणूक करू शकतो, कारण अजूनही कंपनी महाग झालेली नाही. आणि त्याबरोबर इथं जर पाहिलं आपल्याला तर कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. सेल्स बघा, 2013पासूनचे 668 करोडचे सेल्स आहेत, ते 2996 करोडपर्यंत आलेत, म्हणजे 3000 करोडपर्यंत सेल्स कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट 6 करोडचं 345 करोडपर्यंत आणलेलं आहे, म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं बघू शकता एकदम चांगली असलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ तर 10 वर्षाची 60% आहे आणि 60%पेक्षा इथं आपल्याला जास्त CAGR मिळायला पाहिजे. 5 वर्षाची 43, 3 वर्षाची 63% आहे. आणि गुंतवणूकदाराला पैसा जर बनवून दिला असेल तर 10 वर्षामध्ये 47%चा, 5 वर्षात 80, 3 वर्षात 77 आणि चालू वर्षामध्ये 86%चा रिटर्न ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. म्हणजे चांगला पैसा गुंतवणूकदाराला ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह बघू शकता, रिझर्व्ह जे आहे 1206 करोडचा आहे आणि कर्ज फक्त 4 करोडचं आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर नसल्यासारखं आहे. आता कंपनीचे रिझल्ट आलेले आहेत, रिझल्ट बघू शकता तुम्ही. मागच्या वर्षी जूनमध्ये 652 करोडचे सेल्स होते, ते आता 734 करोडपर्यंत आलेत आणि 13%ची वाढ आपण याच्यामध्ये वार्षिक पाहू शकतो. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर 67 करोडचं प्रॉफिट होतं, ते आता 84 करोडपर्यंत आलं आहे. 25%ची वाढ वार्षिक आपण ह्या कंपनीमध्ये पाहू शकतो. म्हणजे कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. चार्ट जर बघितला तर कंपनी एकदम सपोर्टवर असलेली आपल्याला पाहायला मिळते. 1350चा सपोर्ट आहे. कंपनी जवळपास तिथंच ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. दुसरा सपोर्ट जर घ्यायचा म्हणला तर कंपनी 1300 किंवा त्याच्या थोडंसं खाली येऊ शकते. हे दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवू शकता. पुढची कंपनी आहे हॅपीएस्ट माइंड. बरेच जण ह्या कंपनीला वैतागलेले असतील. ही कंपनी चालत नाही म्हणून तक्रार बऱ्याच जणांची असू शकते. 806वर ट्रेड करत आहे. 0.84% ही मायनस झालेली आपण बघू शकतो. IT क्षेत्रातली ही एक चांगली कंपनी आहे. मार्केट कॅप 12,273 करोडचा आहे. स्टॉकचा P 51.5, ROC 21.6, ROE 20.6, face value 2ची आहे. 1.17ची प्रॉफिट ग्रोथ आणि 44.2ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, अमेरिकेमध्ये आता चांगलं वातावरण होत आहे. हळूहळू IT कंपन्या चालायला लागतील तर ह्या कंपनीला त्याचा फायदा होऊ शकतो आणि कंपनी आपल्याला खाली मिळत आहे तर आता केलेली गुंतवणूक आपल्याला फायदेशीर ठरू शकते. मीडियन पी जो आहे 57.3चा आणि मीडियन पीच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ही कंपनी मीडियन पीच्या जी खाली आली आहे ती बऱ्याच दिवसापासून तिथं ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कंपनी इथून खाली येत नाही असं लक्षात येत आहे. पुढं बघू, सेल जर पाहिले तर मार्च 2019 पासूनचे सेल्स आहेत. 590 करोडचे सेल्स हे 1625 करोडपर्यंत आलेत. 14 करोडचं प्रॉफिट हे 248 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं बघा कशी आहे. इथं डबल डिजिट सेल्स आहे. प्रॉफिट ग्रोथ इथं जर पाहिलं तर 5 वर्षाची 55% आहे, पण 3 वर्षापासून प्रॉफिट हे 14% आणि चालू वर्षामध्ये 1% आहे, म्हणजे प्रॉफिट कमी झालेलं आहे. त्याचप्रमाणे इथं जर पाहिलं तर 3 वर्षापासून कंपनीही चाललेली दिसत नाही. बघू शकता -16% 3 वर्षाचा आणि -12% चालू वर्षामध्ये, म्हणजे कंपनी चाललेली नाही. रिझर्व बघा, रिझर्व 1450 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 512 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. चार्टमध्ये काय दिसतंय बघू शकता आपण. चार्टमध्ये जर पाहायचं झालं तर हे जे रेजिस्टन्स होते ते खाली खाली सरकत होते. तुम्ही बघू शकता, हा टॉप त्याच्यानंतर खाली बनला, त्याच्यानंतर खाली बनला, सपोर्ट खाली, त्याच्यानंतर खाली, त्याच्यानंतर खाली. पण ही जी स्पीड होती तुम्हाला इथं लक्षात येत असेल, ही जी स्पीड होती ती इथं कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर हा टॉप खाली बनला, पण हा टॉप इथून इथं खाली बनण्याच्या अगोदर कंपनी इथंच एकदा वर जाण्याचा प्रयत्न केला, इथं एकदा वर जाण्याचा प्रयत्न केला होता आणि खाली टच होण्याच्या आधी ती कंपनी वरच्या रेजिस्टन्सजवळ 2-3 वेळेस गेलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि नंतर इथं खाली सपोर्ट घेतल्यानंतर आताही कंपनी वरच्या रेजिस्टन्सला पार करून वर गेली होती, पण टिकू शकली नाही, खाली आली. आणि अजून एक बघू शकता तुम्ही ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला एक दिसत असेल, मोठं करून दाखवतो जरा तुम्हाला.
इथं बघू शकता की कंपनी बऱ्याच दिवसापासून 800च्या जवळ ट्रेड करत आहे. हा विकली चार्ट आहे. एक कॅन्डल ही एका आठवड्याची आहे. म्हणजे किती आठवड्यापासून कंपनी ही 800च्या जवळ ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ती खालच्या सपोर्टवर येत नाही. इथून कंपनीला खाली यायची इच्छा दिसत नाही, तर ती वर जाऊ शकते. मग अशा वेळेस केलेली गुंतवणूक ही आपल्याला फायदा करून देते. तर ह्या कंपनीत अशा वेळेस गुंतवणूक केली पाहिजे. सपोर्ट हा पहिला हप्ता तरी आपण इथं लावायला चालू केला पाहिजे. 800ला खाली आली तर खाली जवळपास 760, 770च्या आसपास ती येऊ शकते. पण हे ध्यानात ठेवून आपण चाललं पाहिजे. ही कंपनी विकण्यासारखी नाही, तर ही होल्ड करण्यासारखी आहे. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. पुढची कंपनी आहे FCL Finolex Fineotex chemical. FCL 374वर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. केमिकल क्षेत्रामध्ये काम करणारी ही कंपनी आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर 4139 करोडचा आहे. पी जर पाहिला तर 34.5चा, ROC 38.7 आणि ROE 30, दोन्ही एकदम चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 2ची आहे. 35.6ची प्रॉफिट ग्रोथ आणि 62.9ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. केमिकलमध्ये ह्याही कंपनीनं चांगला पैसा बनवून दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कारण ह्या कंपनीची EPS बघा, कधीही EPS कमी झाले नाहीत, सतत वाढत असलेली EPS आहे. म्हणजे कंपनीचं प्रॉफिट हे सतत वाढत आहे. मीडियन पी जो आहे 32.6चा, त्याच्याजवळच कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे मीडियन पी जवळ कंपनी भेटत आहे, म्हणजे आपल्याला स्वस्तामध्ये कंपनी भेटत आहे. आणि ह्याबरोबर ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपण इथं बघू शकतो. सेल्स बघा, मार्च 2013पासूनचे सेल्स आपण बघू शकतो. 96 करोडचे सेल्स हे 569 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट जे 8 करोडचं होतं ते 121 करोडपर्यंत आलेलं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ह्याही कंपनीची एकदम चांगली असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि गुंतवणूकदाराला 10 वर्षात 47 टक्क्याचा CAGR आहे, 5 वर्षामध्ये 74, 3 वर्षात 49 आणि चालू वर्षामध्ये 26 टक्क्याचा CAGR कंपनीनं बनवून दिला आहे. म्हणजे ह्या कंपनीनंही चांगला पैसा गुंतवणूकदाराला बनवून दिलेला आहे आणि इथून पुढेही ही कंपनी बनवून देऊ शकते, कारण हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. रिझर्व्ह बघितलं तर 425 आणि कर्ज जर पाहिलं तर 5 करोडचं कर्ज आहे. म्हणजे कर्ज पण कंपनीवर जास्त नाही. बघा, कंपनी सपोर्टच्या जवळ ट्रेड करत आहे. सपोर्टवर येऊन गेली इथं, तुम्ही इथं बघू शकता. मागच्या आठवड्यामध्ये सपोर्टवर येऊन गेलेली आहे. 373वर ट्रेड करत आहे. सपोर्टहून वर जाण्याचे चान्सेस आहेत आणि ती 500च्या जवळपास जाऊ शकते. तर ही कंपनी चांगली आहे. ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष ठेवून ठेवा. पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या ह्या चारही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या आहेत. मित्रांनो, ह्या चारही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करावा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.